पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा ओवी पन्नास पासून पुढे. एवढ्या लाठेपणाचा उपावो आणू नाहीची म्हणे देवो, हा सम्यक ज्ञानाचा रावो उपाया माझी. ऐसे आत्मज्ञाना जिज्ञासू जे होते तीही तोषिले चित्ते, आदरे तया ज्ञानाते वाळिले जीवे. आता आवडी जेत फळे तयाची अवसरी पुढे पुढे रिगो लागे हे घडे प्रेम ऐसे. म्हणून जिज्ञासूंच्या पैकी ज्ञानी प्रतिती होयना जवनिकी, तव योगक्षेमो ज्ञानविखी स्फुरले चिकी. म्हणून तेची सम्यक ज्ञान कैसे नि होय स्वाधीन, झाली अवृद्धी यत्न घडेल केवी. का उपजोची जेनला आहे जे उपजले ही आवाटा सुये, ते ज्ञानी विरुद्ध काय आहे हे जाणावे की. मग जाणते जे विरू तयाची वाट वाहती करू, ज्ञानाहित तोची विचारू सर्व भावे. ऐसा ज्ञान जिज्ञासू तुम्ही समजती, भावो जो धरिला चित्ती तो पूर्वावया लक्ष्मीपती बोलिजेल. ज्ञानासी सुजन्म जोडे आपली विश्रांती ही वरी वाढे, ते संपत्तीचे पवाडे सांगिजेल दैवी. आणि ज्ञानाचे नि कामाकारे जे रागद्वेषांसी दे थारे, ती आसुरे ही घोरे करील रूप. सहज इष्टानिष्ट करणी दोघीची या कौतुकिनी, हे नवमाध्यायी उभारणी केली होती. ते साऊ मा घ्यावया उवावो तव ओढवला अनप्रस्तावो, तरी तया प्रसंगे आता देवो निरूपित असे. या निरूपणाचे निनावे अध्याय पद सोळावे, लावणी पाहता जाणावे मागिलावरी. परी हे असो आता प्रस्तुती ज्ञानाच्या हिताहिती, समर्था संपत्ती याची दोन्ही. जे मुमुक्ष मार्गींची बोलावी, जे मोहरात्रीची धर्मदिवी, ते आधी तव दैवी संपत्ती ऐका. जेत एक एका ते बोखी, ऐसे बहुत पदार्थ हे की संपादितती ते लोकी संपत्ती म्हणजे. ते दैवी सुख संभवी, ते त दैवगुणे एकोपजीवी, झाली म्हणून दैवी संपत्ती हे. श्री भगवानुवाच अभयं सत्वसंशुद्धि ज्ञानयोग व्यवस्थितिः दानं धमच्च यज्ञस्य स्वाध्यायस्तप आर्जवम्. आता तयाची दैवगुणा माझी धुरेचा बैसना, बैसे तया आकरणा अभय ऐसे. तरी न घालूनी महीपुरी न घेपे बुडनयाची शियारी, कारुगुण गणिजे घरी पथ्याची या. तैसा कर्मा कर्माची या मोहरा उठून येदोनी अहंकारा, संसाराचा दरारा सांडणे येणे. अथवा ऐक्यभावाचे नि पैसे दुजे मानूनी आत्मा ऐसे, भयवार्ता देशे दवडणे जे. पाणी बुडवू ये मिठाते तव मीठची पाणी आते, ते व्यापन झाले नि अद्वैते नाशे भय. आगा अभय येणे नावे बोलीजे ते हे जाणावे, सम्यक ज्ञानाचे आघवे धावणे हे. आता सत्वशुद्धी जे म्हणिजे ते ऐशा चिन्ही जाणीजे, तरी जळे ना विझे राखोंडी जैसी. का पाडिवा वाढी न मगे अवसे तुटी सांडूनी मागे, माझी अतिसूक्ष्मांगे चंद्रू जैसा राहे. ना तरी ग्रीष्मे सांडिली नाही वर्षीये मांडिली, माझी निजरूपे निवडली गंगा जैसी. तैसी संकल्प विकल्पाची ओढी सांडूनी रजतमाची कावडी, भोगिता निजधर्माची आवडी बुद्धी उरे. इंद्रियवर्गी दाखविलिया विरुद्ध अथवा भलिया, विस्मय काही केलिया नुठी चित्ती.
गावा गेली या वल्लभू पतिव्रतेचा विरह क्षोभू भलते सनी हानी लाभू न मनी जेवी. तेवी सत्वस्वरूप रुचलेपणे बुद्धी जे ऐसे अनन्य होणे ते सत्वशुद्धी म्हणे केशी हंता. आता आत्मा लाभ विखी ज्ञानयोगा माझी एकी जे आपुलिया ठाकी हवे भरे तेथ सगळी चित्तवृत्ती त्यागू करणे या रीती निष्कामे पूर्णाहुती हुताशी जैसी. का सुकुळीने आपुली आत्मजा सत्कुळींची दिदली हे असो लक्ष्मी स्थिरावळी मुकुंदी जैसी. तैसे निर्विकल्पपणे जे योगज्ञानी जया वृत्तिक होणे तो तिजा गुण म्हणे कृष्णनाथू. आता देह वाचा चित्ते यथा संपन्ने वित्ते वैरी झाली आहे आर्तते न वचने जे का. फुळी फळी छाया मुळी पत्री ही धनंजया वाटेचा न चुके आलिया वृक्ष जैसा. तैसे म्हणोनी धनभरी विद्यमाने आल्या अवसरी श्रांतांचे मनोहारी उपयोगा जाणे. तया नाभ जाण दान जे मोक्ष निधानाचे अंजन हे असो आईक चिन्ह दमाचे ते. तरी विषयेंद्रिया मिळणी करुणी घापे वितुटणी जैसे तोडीजे खडक पाणी पारकिया. तैसा विषय जातांचा वारा वाजो नेदिजे इंद्रियद्वारा ये बांधोनी प्रत्याहारा हाती ओपी. आतुला चित्ताचे अंगभरी प्रवृत्ती पळे परबाहेरी आगी सुईजे दाही द्वारी वैराग्याची. श्वासोश्वासा होणी बहु असे व्रते आचरे खरपुसे ओसंती ती रात्रंदिवसे नाराणुक जया. पै दमु ऐसा म्हणिपे तो हा जान स्वरूपे यागार्तुही संक्षेपे सांगो एक. तरी ब्राह्मण करुणी धुरे स्त्रियाधिक पैलमेरे माझारी अधिकारे आपुलालिनी. जया जे सर्वोत्तम भजनीय देवता धर्म ते तेने यथागम विधी यजिजे. जैसा द्विज षटकर्मे करी शूद्र तया ते नमस्कारी की दोही सही सरोभरी निपजै आगू. तैसे अधिकार पर्यालोचे हे यज्ञ करणे सर्वांचे परी विषय विषफळाशेचे न घापे माझी. आणि मी करता ऐसा भावो नेदिजे देहाचे निद्वारे जावो ना वेदाज्ञेसी तरी ठावो होई जय सोये. अर्जुना एवं यज्ञो सर्वत्र जान साज्ञो कैवल्य मार्गीचा विज्ञो सांगती हा. आता चेंडुवे भूमी हाणिजे हे नवे तो हाता आणिजे की शेती वि विखुरजे परी पिकी लक्ष. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सत.